बदलापुरातील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. यानंतर संतप्त झालेल्या पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या वतीनं डोक्याला काळा फिता बांधून या घटनेचा निषेध व्यक्त केला गेला. महिला अध्यक्ष कविता अल्हाट म्हणाल्या की महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेवर चालणार आहे. या महाराष्ट्रात महिलांना सन्मानानं वागणूक मिळते, पण वारंवार अत्याचाराच्या घटना या लागोपाठ महाराष्ट्रात घडतात. या घटना घडत असताना सरकारनं प्रशासनाला सूचना करून त्यांच्यावर कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनीही आयोगाकडून कडक कारवाई करू असं म्हटलंय. आमची मागणी अशीच आहे की त्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी. तसेच एक समाज म्हणून आपल्याला मान खाली घालायला लावणारी गोष्ट आहे. बदलापूरमध्ये घडलं ते अतिशय दुर्दैवी आहे. युवक अध्यक्ष शेखर काटे म्हणाले, खरंच ही दुर्दैवी घटना आहे, अंगावर शहारे आणणारी घटना आहे. असं कृत्य करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी अशीच आमची मागणी आहे.
चिंचवड अ, राष्ट्रवादी काँग्रेस महिला अ, संघाच्या वतीने आज आपण पाहू शकतो की आंदोलन होत आहे. बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ आंदोलन करताय, काय मागण्या आहेत तुमच्या?
खरं तर आमची ही मागणी आहे की जे बदलापूरमध्ये जी घटना घडली, ती जी साडेतीन वर्षाची मुलगी होती, अशा मुलीवरती जे लैंगिक शोषण झालेलं आहे, तिच्यावरती अत्याचार झालेले आहे आणि ती संस्थेवरती सुद्धा कारवाई झालेली आहे, शिक्षकांवरती पण कारवाई झालेली आहे, पोलिसांनी जी मदत केली नाही त्या पोलिसांवरती पण कारवाई झाली. परंतु आमची अशी मागणी आहे की त्या ज्या आरोपी आहे, अक्षय शिंदे नावाचा जो मुलगा आहे, त्या मुलाला ती दादा दादा म्हणून ती हाका मारत होती. रक्षाबंधनाचा कार्यक्रम काल झाला, ज्या दादानी तिचं रक्षण करायचं होतं त्याच दादानी तिचं भक्षण केलं. अशा दादाला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आमची ही मागणी आहे की त्याला कोणत्याही परिस्थितीत मोकळं सोडलं गेलं नाही पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक खाली त्याचा तो गुन्हा तो दाखल झाला पाहिजे.
खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटतात आहे. आज तुम्ही अ, काळ्या फिती बांधून अ, डोक्याला निषेध व्यक्त करताय. एकंदरीत कसं पाहताय या प्रकरणाकडं? अ, जरी तुम्ही सत्तेत असाल तरी म्हणताय तुम्ही की अ, आम्ही अ, ह्याच्या निषेधार्थ आंदोलन करतोय. मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आहे?
माझी मुख्यमंत्र्यांकडे हीच मागणी आहे की त्याला, त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. आम्ही सत्तेत आहोत, सत्तेत जरी असला तरी ते माणूस म्हणूनच सत्तेमध्ये काम करत असतो. माणसाला सुद्धा भावना असतात, मुख्यमंत्र्यांनाही भावना आहेत, दादांनाही भावना आहेत. त्या भावनेच्या आधारावरतीच त्यांनी त्या कारवाई करायला सांगितलेले आहे. म्हणजे कोणत्याही ठिकाणी जाऊन राजकारण करू नये किंवा मुख्यमंत्री म्हणत नाही ती घटना करा किंवा तिथे जाऊन ते आंदोलन करा, तिथे ही घटना करा, असं कोणी कोणताही मुख्यमंत्री असला, कोणत्याही पक्षाचा असला तरी तो सांगत नाही. लोकांनी त्याचा आऊचा बाऊ करू नये असं मला वाटतं. परंतु ह्या घटनेचे निषेध अख्ख्या महाराष्ट्रभर पसरलेले आहे आणि एक मी महिला म्हणून ज्या मुलीवरती, छोट्या मुलीवरती ते अत्याचार झाले त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळ्या पिंपरी चिंचवडच्या महिला म्हणून आम्ही इथे निषेध आंदोलन घेतलेलं आहे.
तर काय सांगाल, खरं तर अ, तुम्ही देखील अ, पुरुष म्हणून देखील अ, सहभागी झालेला आहात. एकंदरीत आपण पाहतो ही अशी दुर्दैवी घटना आहे, त्याच्या निषेधार्थ तुम्ही रस्त्यावर उतरलात, काय मागण्या आहेत तुमच्या?
खऱ्या अर्थानं बदलापूरमध्ये जे काही अमानुष घटना घडलेली आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आमच्या पिंपरी चिंचवडच्या राष्ट्रवादी महिलांच्या वतीनं शहराध्यक्ष कविताताई आलाट असतील किंवा आमचे युवक अध्यक्ष शेखर काटे असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत की अशा पद्धतीच्या घटना जर घडत असतील, जरी आम्ही सत्तेमध्ये असलो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये असला तरी देखील कायदा कोणी हातात घेऊ नये ही घट हे मागणी करण्यासाठी आणि झालेली घटना त्या ठिकाणी झालेली आहे त्या नराधमांना ताबडतोब फाशीची शिक्षा व्हावी.
क्रूर पद्धतीतनं जो प्रकार घडलेला आहे आणि दुर्दैवी झालेला आहे, हा ही घटना ऐकून खरं तर आमच्यासारखे युवक असतील, महिला असतील, ताबडतोब आंदोलनासाठी उपस्थित झालो. परंतु या आंदोलनामागचं एकच कारण आहे की ज्या ज्या कुणी जे जे या क्रूर घटनेमध्ये सहभागी असतील त्यांना लवकरात लवकर पटकन, जेवढ्या पटकन आपल्याला ती फाशीची शिक्षा असेल, जेवढे एव्हिडन्स पटकन गोळा करून त्यांना जी शिक्षा, कडक शिक्षा म्हणजेच आपल्या इथं भारतात म्हणजे फाशीची शिक्षा, ती लवकरात लवकर देण्यात यावी, हीच मागणी आमच्या पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही करणार.
आज अख्ख्या महाराष्ट्रात आज आंदोलन होत आहे. खरं तर दोन दिवसापूर्वीच सगळ्या बहिणींनी रक्षाबंधन साजरा केली. रक्षाबंधनाच्या अलीकडच्या आठ दिवसापूर्वीच महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना ही एक दिमागदार पद्धतीने, ज्या पद्धतीने एखाद्या पदाचा वापर जनतेसाठी किंवा समाजातील प्रत्येक घटकासाठी त्या पदाचा उपयोग कसा करता येईल याचं जिवंत उदाहरण अजितदादा पवार साहेब यांनी सेट करून दाखवलेलं आहे. अर्थमंत्री असताना आर्थिकदृष्ट्या प्रत्येक समाजातला एक प्रत्येक व्यक्ती तो आर्थिकदृष्ट्या कसा सबल होईल याच्यासाठी दादांनी लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजनेचा सर्वांनी रक्षाबंधनापर्यंत न ठेवता ती माझी लाडकी बहीण कशी कायम सुरक्षित राहील याचा देखील दादांनी व संपूर्ण नेते मंडळींनी विचार केला पाहिजे. आम्ही दादांना विनव विनंती करतो एक भाऊ म्हणून, दादा आपण भाऊ म्हणून मागच्या महिनाभरापासून अख्ख्या महाराष्ट्रात आपण फिरलो. दादा आता बहिणींचे रक्षण करण्यासाठी आपल्याला पुढच्या काळात एक कठोर काहीतरी पाऊल उचलले पाहिजे. आज आपण पण एका मुलीचे भाऊ आहोत, एका मुलीचे पालक आहोत, आपल्याला देखील ती भीती वाटली नाही पाहिजे. माझी बहीण ही कायम सुरक्षित राहिली पाहिजे. मी मागच्या वर्षी मावळमधील एक घटना झाली होती त्यावेळेस सांगितलं होतं नो राखी टिल फाशी. माझी दादांना विनंती आहे, दादा जेवढ्या बहिणींनी आपल्याला राख्या पाठवल्यात ना त्या राख्या घे घ्यायच्या आधी तुम्ही जो बदलापूरमध्ये आता कार्यक्रम झालेला आहे हा चुकीचा अतिशय निंदनीय असा ही घटना घडलेली आहे. दादा राखी रिसीव्ह करायच्या आधी तुम्ही त्या नराधमाला किती लवकरात लवकर फाशी देऊ शकता हे देखील उदाहरण सेट करा. बहिणींनी जेवढा तुमचा आदर राखी पाठवून किंवा तुम्ही बहिणींचा आदर मा लाडकी बहीण योजनेअंतर्गत केला तोच आदर बहिणींनी कायम ठेवण्यासाठी माझी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब असतील, त्यांचे चिरंजीव असतील, तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब असतील, तसेच देवेंद्र फडणवीस साहेब असतील, दादा आपल्या हातात आता सूत्र आहे. आपण सत्तेचा व्यवस्थित वापर केला, सगळ्या बहिणींना सक्षम केलं. आता त्याच सत्तेचा व्यवस्थित वापर करून आपल्या बहिणींना सुरक्षित करण्याची वेळ आपल्याकडे आलेली आहे. आपण याही संधीचा योग्य तो वापर करावा.